नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी सध्या ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळत आहे. तर एकोणीस, वीस आणि एकवीस सप्टेंबर या तारखेपासून महाराष्ट्रात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर काही भागात विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार तर काही भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस, वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि बंगालच्या उपसागरातही काही प्रमाणात बाष्प सक्रिय आहे, त्यामुळे या पावसाचा जोर महाराष्ट्रात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच भागामध्ये हलका पाऊस राहील आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा काही परिसर ठिकठिकाणी मध्यम ते हलका तर काही भागात अचानक जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, कानाकुंभी, धामणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे मापासा, पारसेम, वेंगुर्ला, मापण, कुडल इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, खानापूर, नेटूर, गोंजी हलका पाऊस राहील. गोवा राज्याचा परिसर वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिघळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कणकवली, वायगणी, पेपकासल हलका पाऊस या भागात राहील. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटणलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बघितला असता मलकापूर, कोकरूड, परोळा, सांगरुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आजरा, नेसारी, अडदला इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा हलक्या सरींचा अंदाज राहील. गोकाक, अलकंगीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून पावसाचा जोर फारसा नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, सागदेव इकडे हलका पाऊस राहील. लोटे, चिपळूण, सरवडा, मार्गतांबे, गुहागर, दहागाव, खेड, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. दापोली, पाचपाणी, कलसी, श्रीवर्धन, दिवेघरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धन, माड, गोरेगावलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. भोर, रावडी, वाई, महाबळेश्वर, मेढा, वसोटपोट इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याच्या इतर भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सासवड, जेजुरी, मारगाव, खेटवले, पुणे, धायरी, लोणी काळभोर हलका पाऊस राहील. राहू, नार्वे, बोरी, शिरूर, मठ, पाबल, मलठण हलका पाऊस पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. वाडा, मंचर आणि मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खारगाव, मांडवे, टाकळीढोकेश्वर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, ऑस्ट्रेलिया हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, टाकळीढोकेश्वर, अल्याणी हलका पाऊस राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बनास निवासा, देवळी प्रवरा आणि गारगाव मांडवे हलक्या सरींचा अंदाज राहील. लोणी, श्रीरामपूर, पुणतांबा, शिर्डी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, पेण, पेंजारी, अलिबाग हलका राहील. पेण, शिरोकोपोली कसमातला मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, नरेल, मुंबई, नवी मुंबई इकडे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मुरुबाड, शिवालीबाई साखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पेलवी, शहापूर, क्षेनवा, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, कोटमालवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, विसर, वाणीगाव, कासाक्रोड हलका पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, तिडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा या भागातील हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. लाडाची अडसुल शेवगा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. झोपूल, वणी, डोटांबे, चांदवडले हलका पाऊस राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सटाणा, आवटी, नामपूरलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, चोरवड, अंमली, कोकसाने, नवापूर, पानेगाव, टिटाणे हलक्या सरींचा अंदाज राहील. सुत्राणे, नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा, तलोडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे वाडीबिके, सांगवी, सुले, निवाल, सेंधवा, किट्या इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. तर धुळे जिल्ह्याच्या इतर भागात कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, वक्रूट अंशतः ढगाळ स्थिती राहून बुरबुरीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा इकडे हलका मध्यम राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला हलका मध्यम राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि जामनेर, बोर्ड, बडगाव, पाचोरा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात चाळीसगाव, सायगाव, पिशोर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे जळगाव, दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, गुलाबंगरी, जालना, बदनापूरला हलका राहील. उत्तरेकडे अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. वडवणी, मांजरगाव, शिरसोद, सोनपेठला हलका पाऊस राहील आणि धारूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बोकडा, रेणापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमसा, तारखेटभूम, पातुरकडा हलका पाऊस या भागात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, परभंग या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. लातूर जिल्ह्यात खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपाल, अचोला या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याकडे राहील. आणि देऊळ रोदूरला हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याच्या इतर भागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. नांदेड वाघाला जिल्ह्याकडे नांदेड वाघाला मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, शिवानी, जेवली या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिताट, मालेगाव, मंगळूर, कडचणा, खेडा हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकरला हलक्या सरींचा अंदाज आहे. चिखली, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गावली, दिघी, नांदुर्णा या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा हलका मध्यम पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मंजूर, गोरेगाव, आंदा इकडे हलका मध्यम राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, बडनेरा, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, नरखेड, तळेगाव आणि नांदगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नांदगाव, कडलेश्वर, फुल पलेगाव, बाबुलगाव हलका राहील. आणि यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, रोहित, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी मध्यम स्वरूपात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेरला मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, जामणी, अरबी, वडणा, लाडगड हलका राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, तुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वरला हलका राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी, बळेगाव, बिछवा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरेटोळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, मार्कसा, आमगाव, चौकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मुरमगाव, धनोरा, गडचिरोली, कापसी, पंकजनूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
चंद्रपूर जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा आणि चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, मूल सावलीला जोरदार स्वरूपात राहील. इतर भागात चुरमुरा, नाटीचौक, अरमोरी, दिगोरी, देसिंग, केमटेमेदा ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर चारपैकी, मोरली, कुटवाडा चारपैकी आणि चंद्रपूर, बदलापूर, गजवेली हलक्या पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.